C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
मोटरसायकल चोरी करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले. त्या अनुषंगाने सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे, अजय बेंद्रे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसमनामे सागर धनाजी लोखंडे हा अहिल्याबाई होळकर चौकात चोरीची पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा मोटारसायकल विक्री करण्याकरिता आलेला आहे. नमूद पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे अहिल्याबाई होळकर चौकात निगराणी करत असताना दोन इसम पांढऱ्या रंगाचे ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ सी पी शून्य आठ तेरा जवळ रोड कडेला थांबलेले दिसले. त्यांच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत आणि पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची नावे आणि गाव विचारता त्यांची नावे सागर धनाजी लोखंडे, वयवर्ष चौतीस, राहणार संपतनगर, साखर कारखान्यासमोर, माधवनगर, सांगली. दोन राज दराप्पा यादव, वयवर्ष चोवीस वर्ष, राहणार चिंतामणीनगर, झोपडपट्टी, आर टी ओ ऑफिसजवळ, माधवनगर, सांगली असं असल्याचं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष त्यांच्याकडे असणारी मोटरसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता धनाजी लोखंडे यांनी सांगितले की तो आणि त्याच्यासोबत असलेल्या राज यादव यांनी मिळून काही दिवसांपूर्वी शांतिनिकेतन कॉलेजच्या पार्किंगमधून ॲक्टिवा मोटरसायकल चोरी केली असल्याचं कबूल केलं. सदर मिळालेल्या ॲक्टिवा मोटरसायकलबाबत संजयनगर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख पडताळला असता मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागली सदरची ॲक्टिवा मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष जप्त केली. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलं असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहेत.